बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक चंद्रकुमार नलगे लिखित रातवा, प्रकरण दुसरे. मी प्रथमच अण्णाला पाहिलं, आवडला. त्याचं प्रेमळ बोलणं तर फारच आवडलं. होताच तसा तो. चिंगा अक्का धावत धावत शेताकडे गेली. तिनं अण्णा आल्याचं साऱ्यांना सांगितलं. दादा, आबा, आप्पा, तात्या हातातलं काम तिथंच टाकून घराकडं आलं. भावंडांना बघून अण्णाला केवढा आनंद झाला. दादांनीही मनातला दुरावा बाजूला सारून अण्णाला पोटाशी धरलं. डोळ्यातले डबडबलेले आसू पुशीत म्हणाले, कसा आहेस लेकरा? बरा आहे. गावाकडची आठवण यायची सारखी. थोडा वेळ गेला. अण्णानं मुंबईहून आणलेलं गाठोडं सोडलं. अण्णांना सर्वांना कपडे आणले होते. आईला छानसं लुगडं, मला सुरेख अंगडं टोपडं. दादानं मात्र मांजरपाटी कापड 2-3 कुर्ती होतील असं आणलं होतं. दादा मांजरपाट कापडाचे कुडतं घालीत. ते कुडतं ते स्वतःच्या हातानं हात शिलाई करून बनवीत. कायमपणे त्यांचा हाच परिपाठ होता. दुसऱ्यानं शिवलेले कपडे ते घालीत नसत. ते आवडतही नसत त्यांना. शिवाय शिवणावळ कुठली द्यायची, हातात पैसा नसायचा. दादांच्या काही सवयी होत्या. दादा गरम पाण्यानं कधीच आंघोळी करत नसत. त्यातही तळ्याला किंवा नदीला आंघोळ करणं, यथेच्छ डुंबणं त्यांना आवडे. दिवाळीला माणसं घरात उटणं लावून आंघोळी करीत, पण दादा नदीला किंवा तळ्याला भल्या पहाटे आंघोळ करीत. अंगाला काळी माती लावून प्रसन्नपणे अंग चोळीत. दादांना सुकी मासोळी जेवणात आवडे. त्यासाठी ते मलकापूरसारख्या दूरच्या गावाला चालत जात. मासोळी, बांगडे, झिंगे महिनाभराच्या बेगमीचं घेऊन येत. यापैकी एक असलं तरी दादांना पंचपक्वानांची पर्वणीच वाटे. दादांना कीर्तन आवडे. तमाशाचे वेडे होते. गावच्या जत्रा सुरू झाल्या की दादा रात्रभर चांदण्यांचं शेतातील काम उरकत. जनावरांचं वैरण पाणी आटोपीत. आधीच स्वतःच्या हातानं धुतलेलं कुडतं घालीत. चक्री फेटा बांधित. त्यांच्या फेट्याला शेमला काढलेला कधीच दिसणार नाही. धोतर नेसत नसत. कुडतं स्वतःच असं काही शिवत की धोतर नेसण्याची उणीव कधीच दिसत नसे.
धोत्राचा मुरगुळा खांद्यावर टाकीत आणि कोवळ्या न्याहारीलाच तमाशाचा फड गाठीत. वर्षभरात जत्रेवरचं हे एवढंच त्यांचं मनोरंजन. बाकी वर्षाचं चक्र रान एके रान करीत चाललेलं असं. दादाने आखून घेतलेलं जगणं होतं. त्यात जरासुद्धा कोणी ढवळाढवळ केलेली खपत नसे त्यांना. म्हणूनच अण्णानं शिवलेलं कुडतं न आणता दादांच्या आवडीचं मांजरपाट कापड आणलं होतं. अण्णावर दादा आईचा जीव होता, भावंडांचा लळा होता. अण्णाच्या सोबतीत 15 दिवस कसे गेले ते कुणालाच कळलं नाही. अण्णा आईबरोबर खूप काही बोलत बसे. आबा आप्पा तात्याबरोबर शेतात जाई. त्यांना कष्ट करून घर कसं पुढं न्यायचं ते सांगे. संध्याकाळी दिवे लागला शेताभातातून सारी परत आली की तांबूस उजेडात बोलत बसत. अण्णा आबा आप्पाला सांगे, आता तुम्ही दादांना काम लावू नका, खूप केलंय त्यांनी, काय लागेल ते मला सांगा, मी पाठवीन मुंबईसनं. दादाकडे वळेनी म्हणे, दादा आता तुम्ही नाही राबायचं, पोरं हाताखाली आल्यात, त्यांच्याकडनं काम करून घ्या, काय नडलं आडलं तर मी आहेच, भावकी संग भांडण काढू नका, सगळं चांगलं होईल आपलं, माझं दुकान बाळसं धरायला लागलंय. रोज रात्री असं गुज चाले. अण्णानं मुंबईत छोटंसं कापड दुकान घातलं होतं. मुंबई करायला गावासनं गेल्यावर अण्णानं कसली कसली कामं केली होती. कामगारांचं फिरस्तेपणात अण्णाचं मन रमत नव्हतं. सतत गावची आठवण होई, घरची गरिबी बेचैन करी. अण्णानं हॉटेलात पोऱ्याचं काम केलं. त्यातून कोपऱ्यावरच्या छोट्या कापड दुकानाच्या मालकाची एक ओळख झाली. त्या मालकाला अण्णाचा स्वभाव आवडला. त्यानं पोऱ्याचं काम सोडायला लावलं आणि आपल्या दुकानात ठेवलं. घरचा पोर म्हणून वागवलं. अण्णालाही नव्या कोऱ्या कापडांच्या संगतीत राहण्याचं आवडलं. तो तिथं रमला. महिने गेले, वर्ष लोटलं आणि एक दिवस तो मालक म्हणाला, अन्नू हे दुकान सांभाळशील तू? मी दुकान विकून गावाला जायचं म्हणतोय. दुसऱ्याला देण्यापेक्षा तू घेतलंस तर मला बरं वाटेल. पण मालक, अण्णा चासरत बोलला. अण्णाला वाटलं आपण गरीब, हातात दिडका नाही, गाव कुठं मुंबई कुठं, परमुलूक, ही तर जोखीम. दुकान घ्यायचं तर त्याचं पैसे द्यायला कुठनं आणायचं? फुकटच्या तोंडाची गोष्ट आहे काय? अण्णा तू एक चांगला पोर आहेस, विश्वास आहे तुझ्यावर माझा. तू दुकान चालव, जमेल तसं माझं पैसं पाठीव, मला काही नाही.
तरीही अण्णाला ते घेणंही परवडणारं नव्हतं. त्यांना आमच्याच गावच्या माणसाला भागीदारीत घेतलं. दुकान चालू झालं. कापडाचं वाण वाढू लागलं. 2 वर्षात अण्णानं दुकानाचं देणं भागवलं. दुकान नाव रूपाला येत चाललं होतं. अण्णा मुंबईला निघाला तेव्हा आम्ही भावंड हिरमुसून गेलो. अण्णानं साऱ्यांना समजावलं. माझा पापा घेतला. उंबऱ्यातनं बाहेर पडताना अण्णा आईला म्हणाला, आई, नमा चांगला आहे, तरतरीत हाय, चांगलं सांभाळ बाळाला. मी मुंबईला गेलो की खारका खोबरं पाठवीन. गणेश गवंडाच्या नावेपर्यंत साऱ्या अण्णाला घालवण्यासाठी गेलो. अण्णानं वारणा नदीचं दर्शन घेतलं. पात्रातील ओंजळभर पाणी प्यायला. मग अण्णा नावेत चढताना आई म्हणाली, सांभाळून राहा लेकरा, वेळेवर खात पीत जा. काळजी न कुणी आलं गेलं की निरोप धाडी जा. हूं, लय काळजी वाटती बघ, त्या पर मुलकात एकटाच तू. अण्णानं नावेत पाऊल टाकलं आणि आईनं डोळ्याला पदर लावला. मी उल्याच्या नजरेनं अण्णाला नावेतून दूर जाताना पाहत राहिलो. नाव पलीकडच्या काठाला लागली आणि अण्णानं हातानं पालवलं. अण्णा दिसेनासा होईपर्यंत आम्ही बघत राहिलो होतो. आम्ही जड पावलानं परतलो. दादा कराडच्या स्टेशनापर्यंत अण्णाला घालवत गेले. चालत गाव ओलांडीत 60-70 मैल जायचं आणि यायचं म्हणजे फार बिकट. माझ्या डोळ्यांसमोर अण्णाला दूर दूर घेऊन जाणारी नाव दिसत होती, सारखी दिसत होती. अण्णा असेपर्यंत मी रात्रीचा कधीच रडलो नव्हतो. पण अण्णा गेला आणि परत खोल खोल अंतराळ दिसणं चालू झालं. अण्णानं मुंबईहून आणलेलं रेशमी गोंड्याचं टकूचं आणि रेशमी घोंचा घालून मिरवत राहणं हाच माझा बालचाळा आणि त्याचा झाला. चिंगा अक्का आपला नवा परकर पोलका दाखवून चिडवीत राहायची. आबा आप्पा तात्या शेताभातात जायचे. कितीही कष्ट केलं तरी इतक्या पोटांचं भागत नव्हतं. मग दादांनी नवा कामधंदा बघितला. गावाच्या मावळतीला उंच डोंगरांची रांग ही गावाचं वैभव होतं. गावाला लागून चेंडूचा माळ, तिथं गावची गुरं चरत, गुराकी विटीदांडूचा डाव मांडीत, सुगीच्या काळात कारवानांची पालं उतरत, डोंबारणींच्या पायातील चाळ घुमत, दसऱ्याचं सोनंही तिथंच लुटलं जाई. दगडा धोंड्याचा राकट माळ, पण तिथं कावळ्याच्या डोळ्यासारखं काळं भोर पाणी असलेला एक जिवंत झरा होता.
ऐन उन्हाळ्यातही तो चिमटी एवढा झरा कधी आटत नसे. तिथून सरळ वर सरकले की डोंगरावर जाणारा उभा खडपा लागे. तो दमून केंगटीला येऊन चढून गेलं की वेताळाची टेकडी लागते. लांबड दगडाचा वेताळ उन्हा पावसात थंडी वाऱ्यात उघड्यावर पिढ्यान पिढ्या उभा आहे. तिथं उभा राहून उगवतीला पाहिलं की वारणा नदीच्या ऐल पैल पसरलेला परगणा दिसतो. वारणा खोऱ्याचा हिरवागार पट्टाच्या पट्टा डोळ्यात भरतो. उंच डोंगररांगांच्या दुमडीतून वाहणारं वारणेचं नागमोडी पात्र काळजात कोरून ठेवावं असं सुरेखसं दिसतं. फिफिऱ्याच्या डोंगरावर उगवला सूर्याचा लाल भगवा आणि कोवळा गोळा म्हणजे वारणा खोऱ्याची दौलतच होती. वर निळं आभाळ, भोवतीनं निळे हिरवे डोंगर, नजरेत न मावेल एवढा धुसर मुलूख. या वेताळाच्या अरुंद पठाराच्या दोन्ही कुशीत विसावलेल्या खोल खोल किर्र दऱ्या म्हणजे अगम्य चमत्कार. उजव्या कुशीतल्या खोल जंगल झाडीला भैरू दरा म्हणतात. पावसाळ्यात रोऱ्यावत येणारा पाऊस अधिकच गरजत या दऱ्यात उतरतो. छोटा धबधबा, तिथंच असणारा वाघाचा दगड, मोत्याचं पाणी घेऊन अधाशासारखा धावणारा शिवचा ओढा, तिथंच दऱ्याच्या उतरतीला असलेला लासवटीचा आंबा, उंच उंच घनदाट असली सागवानाची झाडं, निरनिराळ्या पक्ष्यांचे नानाविध घनचक्कर आवाज यांनी भैरू दरा घनगंभीर वाटे. या दऱ्यातील जाळ्या जुळ्यातून वाट काढीत जाताना वाघाचा माग लागे आणि माणसांच्या अंगावर भयाचा काटा उभा राही. वाघाच्या दगडापर्यंत पोचणं दूरच, तिथे म्हणे वाघ कोवळ्या किरणाला येऊन बसतो, लावसट पोरांना उचलून नेतो म्हणे. त्या दऱ्याकडे नुसतं बघितलं तरी मनावर दडपण येई. गावातलं एखादं जनावर अगर एखादं पोर, एखादा माणूस बेपत्ता झाला की या भैरू दऱ्याच्या अक्राळ विक्राळ रूपाकडे पाहत बसण्यापलीकडं काही काही करता येत नसे. वेताळमाळाच्या डावीकडच्या कुशीत ठाण मांडून बसली दरी, तिला परिटकी आणि नागझरीचं आगाट म्हणत. हे आगाटही तसंच काळजाचा थरकाप उडवणारं. कितीही झाडीच्या वनात शिरलं तरी या आगटाचा ठाव लागत नसे. लांब आत नागझरी आहे. तिथं निवळ संख पाण्यात पान निवळ्यासारख्या भिरभिरत फिरत. कवड्यांचे आवाज, तित्तर पक्ष्यांचे आवाज रानभर घुमत. इथूनच वाघाची रात्रफेरी गावात घडे. लांडगे कोल्हे गावात उतरत. एखादं तरस गावभर चक्कर मारून जाई. काळ्या तोंडाचे उपल्याचे कळप सार आगाठ हादरून सोडत. तिथल्या दगडी मुळात घोरपडींचं येणं जाणं असे. भैरू दऱ्यासारखी या नागझरीची भीती वाटत नसे. गुराकी या झाडाझुडपात घुसत, कवड्यांच्या कोट्यातली अंडी पळवीत, मोठ्या मोठ्या उपल्यांच्या दात विचकण्याला घाबरत नसत.
गुराखी पोरांच्या शिट्ट्या अगटाच्या थांगात घुमत. सशाच्या शिकारला गावठी कुत्री जाळ्या जाळ्यात घुसत. पावसाळ्यात इथल्या दरडणीला कंदमुळं मिळत. बिरमुळं तर किती गोड लागत, ते हुडकीत हिंडणं हा आमचा छंदच. नागझरीचं पाणी बर्फासारखं थंडगार लागे, दातांना कळा येत. जंगलात जळणाजुळणाला फळामुळांना आलेली माणसं दुपारची भाकरी या नागझरीच्या काळ्या कातळावर बसून खात. झाडांची गर्द सावली, गारवा देणारा एकांत, थंडगार हवा यामुळं ऐन दुपारीही कसं थंड थंड वाटे. दऱ्यांचा तळवट म्हणजे परटकी. तिथं खोल डोह, भोवती भले मोठे पसरलेले कातळ होते. दसऱ्याच्या आधी गावचे बलुतेदार परीट सगळ्या गावाच्या वाकळा अंथरून पांघरून गोळा करीत या डोहावर आणीत. त्यांचं धुणं पानं करीत. वाकळा सबकून धुताना निघाल्या आवाजानं दरा घुमत राहे. त्याचे प्रतिध्वनी नागझरीच्या कुंडात उमटत. पावसाळाभराचं गावाचं धुणं इथं कसं सोजवळपणं धुतलं जाई. उन्हात घातलेल्या वाकळाने सहारा परटकीचा माळ माखून जाई. चित्रविचित्र ठिगळांच्या नक्षीदार वाकळांचं सुंदर प्रदर्शनच भरे. या परटकीत आणि नागझरीच्या दऱ्यात सागवानाचं जंगल अटीतटीनं वाढलेलं होतं. एक एक झाड हे मोठं, शेंड्याकडं बघितलं तर डोईवरचं पागोटं पडे इतकं उंच. किती डोयांचं हे जंगल त्याची गणती नव्हती. पावसाळ्यात हा दरा नुसता घुमत राही. झाडावरच्या कोसळत्या सरीने दरा दरा गरजत उठे. सारा आसमंत दणाणून जाई. सरकार दरबारी काय घडलं आणि जंगलतोडीची आवई उठली. कुठली कुठली माणसं आली, जंगलांचा लिलाव बोलून गेली. बघता बघता जंगलतोड सुरू झाली. हिरव्या वैभवानं नटलेलं जंगल उघडं बोडकं होऊ लागलं. न्हाव्यानं डोकं भादरून सपाट करावं तसं दिसे. आमचे दादा या जंगलतोडीच्या कामावर जाऊ लागले. भल्या सकाळी उठत. आई दुपारची भाकरी बांधून देई. भली मोठी कुऱ्हाड घेत आणि जंगल तोडायला जात. कडूसं पडताना दमून भागून येत. हाताला फोड आलेले असत. ते फोड फुटायचे, चिंदलून जायचे. आईला वाईट वाटे. दिवसभराच्या कामाच्या रगाड्यानं दादांचं अंग ठणकत राही. रानामाळातली कामं आबा आप्पाला जोडून देत. आपण जंगलतोडीच्या कामाला जात. एकदा आबा म्हणाला, मी जातो तोडीवर, तुम्ही शेतातलं बघा. दादा चटकन म्हणाले, छे पोरा, तुझा कवळा जीव सोसायचं नाही तुला. भली भली घाईला आलीत, माझंच काय व्हायचं ते होऊ दे. दादांनी पोटासाठी घरादारासाठी कशा कशाची पर्वा केली नाही. तळवे रक्ताळायचे, बोटांचे नार निघायचे, घामानं सारं अंग चुनचुनत राहायचं.
करवंदी काट्याने अंगभर ओरखडे निघालेले असायचे. रात्री धरणीला अंग टाकलं की झोपेतही कणत राहायचे. तोडवाले तोडलेले सागवानाचे ढीग विकत, उरलेल्या झाडांच्या फांद्या जळण म्हणून देऊन टाकीत. तोड करता करता दादांच्या डोक्यात विचार आला, फांद्याचे जळण अंगावर विकत घ्यायचं, ते कुठंतरी नेऊन विकायचं, होईल थोडीफार मिळगत त्यातून घर चालवायचं. त्यासाठी दादाने एक जुनाट बैलगाडी उसनवारी घेतली. एक रेडा होताच, त्याच्या जोडीला शेताचं तुकडं गहाण टाकून झेपेल असा एक बैल घेतला. बैलगाडीची जुळवाजुळव केली, जळणाची लाकडं विकत घेतली, गाडीत भरत आमच्या गावापासून 20 मैलावर असल्या शिराळ्याला नेऊन विकत. भल्या पहाटे गाडी जुंपायचे, अपरात्री परतायचे. थोडेफार पैसे सुटत. पहिल्या लाकडांचे पैसे भागवायचे, नवीन लाकडे अंगावर घ्यायची. कधी पैसे उरत, कधी तोटा होई. तरीही शिराळ्याची खडतर वारी सुटायची नाही. दादा कधीही घरी बसायचे नाहीत. एकदा परतायला उशीर झाला. पावल्याच्या खिंडीतच दिवस डोंगराआड झाला. कडूसं पडताना गाडी गणेश गौंडाला आली. नदीतनं वर चढताना रेड्यानं मुरगुळा दिला आणि गाडी उलटली. दादा गाडी खाली सापडले. दादा ओरडले तेव्हा दोन मोटकरी धावत आले. त्यांनी गाडी सरळ केली. दादांना बाहेर काढलं, गाडीत घालून घरी आणलं. सारी गल्ली जमा झाली. मी चिंगा अक्का यरबाडून गेलो. आईला तर जमीन थारा दिना. घराचं कंबरडच मोडल्यासारखं झालं. नशीब म्हणून दादा त्यावेळी वाचले. 15 दिवस दादांची आईनं शेक भाज केली तेव्हा कुठं दादांना आराम पडला. दादांचं परत गाडी घोडं चालू झालं. कष्ट दादांच्या पाचवीला पुजलं होतं. 7 पोटं पाठीला बांधली होती. दादांना अन्नाची आशा होती. केव्हा तरी सोप्यात बसले की म्हणायचे, माझं कष्टाचं वजं माझा बाबू हलकं करील, हात सोडवणूक करील, घराला मदत होईल. तवर आबा दादू चांगले हाताखाली येतील, जीवाला जरासा इसावा मिळेल. मला तर अण्णाची सारखी आठवण होई. कोणी मुंबईवाला दिसला की अण्णा आल्यासारखा वाटे. मी पळत पळत गल्लीला जाई, पण तो मुंबईवाला आपला अण्णा नाही म्हटल्यावर हिरमुसून माघारी येई, हिरमुळ होई. अशाच एका दिवशी एक मुंबईवाला आला. दादांना म्हणाला, चंद्रुदा तुला मुंबईला घेऊन यायला सांगितलंय.
बाबू कसा हाय? बरा आहे, पण तू माझ्याबरोबर चल, न्यायला आलोय, काम आहे. सगळी काळजीत पडली. कशासाठी बोलावलंय ते मुंबईवाला सांगत नव्हता. दादाने आवरावर केली आणि त्या मुंबईवाल्याबरोबर टाकोटाक निघाले. दादा परत आले त्या अण्णाची ट्रंक घेऊनच. सगळी माणसं गोळा झाली. म्हणाली, काय झालं चंद्रुदा? दादाला उसूळ आला. त्यांच्या तोंडातून औंढा फुटला. म्हणाले, घात झाला. काय झालं? माणसाने विचारलं. बाबू गेला माझा. कशानं? विष घातलं कुणी त्याला. घरात एकच आकांत झाला. आई तर बेशुद्धच झाली. घरावर आकाश कोसळलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.